नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव शिवम कारभारी गावंडे, राहणार पेंडगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ॲडोड्रीम या कंपनीचा मी प्रोडक्ट वापरली होती SUPER 5G आणि एडविन प्लस. तुम्ही बघू शकतात माझ्यासोबत हे दोन्ही प्रोडक्टची फवारणी केली होती. त्याच्यामध्ये फुलांची साईज वाढलेली आहे, हे बघू शकतात, फुलांची संख्या वाढलेली आहे. पुन्हा त्याच्यामध्ये मिरचीची साईज पण बघू शकतात, याचा तोडा केलेला आहे त्याच्यामुळे समज मिरच्या कमी दिसत आहे तुम्हाला.
हं, हं,
ही मिरचीची साईज बघू शकतात,
हं,
मिरचीची साईज याची 7 सेंटीमीटर आहे आणि बाजूची ड्रिंचिंग न केलेल्या प्लॉटची 6 सेंटीमीटर इतकी आहे.
हं, हं, हं.
तुम्ही माझ्यासोबत हे बघू शकतात अजून मिरची वगैरे सगळं प्लॉट व्यवस्थित फुलांची.
फुलाची संख्या. बरं, आता मला सांगा, तुम्ही स्प्रेसाठी SUPER 5G आणि एडविनचा वापर केला, बरोबर काय?
हो सर, हो.
त्याच्याद्वारे मिरची लांबली. जिथं ड्रिंचिंग केलेली आहे आपण सुपर अपटेक 90ची, बरोबर?
तुम्ही माझ्यासोबत बघू शकतात सुपर अपटेक 19ची इथून ड्रिंचिंग केलेली आहे, पोतो टाकलेली आहे.
हिथून, हां, हे पोत्यापासनं
हां, या पोत्यापासून तुम्ही माझ्यासोबत बघू शकता ती इथपर्यंत गेलेली.
इथंपर्यंत, हां, हे तुम्ही
हां, हे बघू शकता तुम्ही माझ्या सोबत सुपर 19 सुद्धा आहे, इथपर्यंत ड्रिंचिंग केली.
ओके. त्या सुपर अपटेक 90चा तुम्हाला काय फरक जाणवला?
रिझल्ट म्हणजे सर पानामध्ये एकदम हे आलेलं आहे, फ्रेशनेस, ग्रीनरी वगैरे आलेली आहे.
हं, हं.
पान तुम्ही जर असं बघितलं तर समज असं वाजतंय मोडताना, बाकी प्लॉट समज जिथं सोडलेलं नाही ड्रिचिंग तिथं वाजत नाही समज असं.
हां, बरोबर, ओके, हां.
पानामध्ये हा फरक आहे.
हं.
आणि तुम्ही माझ्यासोबत बघू शकतात मिरचींची आम्ही तोडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जे प्लॉटला ड्रिंचिंग वगैरे केलेली आहे त्या प्लॉटची मिरची मी तुम्हाला आज सध्या दाखवतोय.
हां. हं. हां.
त्या प्लॉटची मिरची ही आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात साईज वगैरे.
हं.
अर्धा किलोसाठी समज आम्हाला 172 मिरच्या लागल्या या ड्रिचिंग केलेल्या.
हां.
आणि ड्रिंचिंग केलेल्या प्लॉटसाठी तुम्ही मिरची बघू शकतात, मिरचीमध्ये साईज वगैरे.
हं.
आणि ह्या समज अर्धा किलोसाठी तुम्ही बघू शकतात की ह्या मिरच्या 205 मिरच्या लागलेल्या आहेत.
ओके.
हां,
आता ह्याच्यामध्ये मिरची वाकडीचं प्रमाण.
वाकडीचं प्रमाण कमी आहे ज्यांच्यामध्ये ड्रिंचिंग केलेली आहे सर, त्यांच्यामध्ये तुम्ही बघू शकतात माझ्यासोबत या दोन्ही मिरच्या आपण सोबत बघू शकतात.
हं. हां. हं.
याच्यात वाकड्याचं प्रमाण कमी आहे आणि जे हे केलेलं नाही फवारणी त्याच्यामध्ये समज तुम्ही बघू शकतात की वाकड्यांचं मिरच्यांचं प्रमाण जास्त आहे.
हं. ओके, हां. हं.
आणि याच्यामध्ये समज 20% बेनिफिट आहे माझ्या मते.
बरोबर.
तर
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकाल?
सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की तुम्ही
हं. असू द्या, हां, चला.
आपल्या कंपनीचं समज SUPER 5G आणि एडविन प्लस हे वापरलं पाहिजे, कारण याच्यामध्ये 20% प्रॉफिट असल्यामुळं आपल्याला पैशाचे आर्थिक समज भांडवल उत्पन्न होऊ शकतं, त्याच्यामुळं आपलं सगळं सुखसुविधा वाढू शकतात.
हां. हं. हं.
त्याच्यामुळे मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण या कंपनीचं फार्मड्रीम या ॲग्रो कंपनीचं प्रोडक्ट वापरायला काही म्हणजे वापरायला पाहिजे.
बरोबर, हां.
हां,
अजून हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला अजून एक्सेप्टेशन्स काय वाटलं काय? बाकीच्या क्षेत्राला वापरायचं का न वापरायचं काय?
वापरायचे सर पूर्ण क्षेत्राला. माझी 10 एकर मिरची, मी 10 एकर क्षेत्राला पण आता हे सोडणार आहे, कारण मला याच्यामध्ये 20% बेनिफिट वाढलेला आहे.
बरोबर, हां.
त्याच्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी ह्या प्रोडक्टचा वापर करावा. हे तुम्ही बघू शकतात, जे झाडांची मिरची तोडायची बाकी ते याची साईज वगैरे, फुगवणीची क्षमता, हे सगळं याच्यामध्ये आहे. हे मिरची बघू शकता तुम्ही माझ्यासोबत.
ओके, हां. बरं. शेतकरी बांधवांनो, हा बघा, हा 10 एकराचा प्लॉट आहे पूर्णपणे. काय पूर्णपणे 10 एकराचा प्लॉट. आता तोडणीही चालू आहे. चालेल, ओके, thank you. हां.
हो.